चला जेवायला या, जेवण करा. तुमचं झालं का जेवण? तर आमचं चाललं आहे जेवण. तर बघा, स संध्याकाळचं जेवण एकदम साधा बेत आहे. सगळ्यांना नाही का हे झालं आहे नाही का, सर्दी बिर्दी जाम झालेली आहे. तर म्हणून मी साधा सिंपल भात आमटी केलेली आहे, एकदम कमी तिखटाची. आणि आपलं नाही का तिखट काय तर तोंडाला म्हणून नाही का भाकरी आणि हे तिखट केले आहे. तर काय आहे हे तुम्ही मला सांगा. तर तुमचं जेवण झालं का? बाहेर तर खूप कडाक्याची थंडी पडलेली आहे. तर बघा, एकदम असं गरम गरम वाफाळलेलं मी भात आणि भा आमटी केलेली आहे. आणि हे आमटीमध्ये मी तू तूर नाही, ही मसूर डाळ आणि मूग मिक्स भाजी केलेली आहे. मस्त असं नाही का तिखट वगैरे म्हटलं, हे कमी तिखट केले तर हे तिखट आहे मग. तर तुम्ही सांगा हे काय आहे. तर या जेवण करायला कसं झालंय ते सांगा मला कमेंटमध्ये. तर चला भेटू परत.